नमस्कार, जय प्रहार. या ठिकाणी मंगळवेढा तालुका आणि सांगोल तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी एस बी सी दाखल्यासाठी प्रांत कार्यालयाकडे ॲप्लिकेशन केलेलं आहे, परंतु जुन्या जी आरप्रमाणे आप जे काही दाखले असतील एस बी सीचे ते जुन्या जी आरनुसार द्यायला या ठिकाणी अधिकारी टाळाटाळ करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन करत असताना पोलीस भरतीसाठी त्या ठिकाणी जी काही पोच आहे ते जुन्या जी आरप्रमाणे या ठिकाणी दाखल केलेलं आहे. त्यामुळे जुन्या जी आरप्रमाणे जर त्यांना दाखल दाखला मिळाला तर कुठल्याही प्रकारची त्यांना अडचण येणार नाही. आणि नवीन जी आर जो अठ्ठावीस जूनला आलेला आहे त्या अठ्ठावीस जूनच्या जी आरनुसार अजूनही कुठल्या प्रकारचे दाखले सोडण्यास सोडलेले नाहीत आणि त्याची प्रक्रियासुद्धा चालू झालेली नाही. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांची आठ तारखेला या ठिकाणी पोलीस भरती आहे. ह्या विद्यार्थ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं नाही पाहिजे. आणि आठ तारखेला भरती आहे, आज तारीख चार तारीख आहे. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांचं मानसिक मनोबल या ठिकाणी खर्चीकरण होत आहे. त्यामुळे माझी त प्रांत साहेबांना विनंती आहे की आज कुठल्याही प्रकारच्या विद्यार्थ्यांचं नुकसान या ठिकाणी झालं नाही पाहिजे. त्यांना लवकरात लवकर दाखले देऊन या ठिकाणी पोलीस भरतीसाठी सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी पोलीस विभागीय अधि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे असे या ठिकाणी विनंती करतो. जर यांना दाखले नाही मिळाले तर प्रहारच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय प्रहार.
बी सी या महाराष्ट्र कास्टला भेटलेल्या आरक्षणासाठी पोलीस भरती फॉर्म भरलेला एप्रिलमध्ये, पण त्यासाठी अजून आम्हाला अजून त्या संदर्भ म्हणजे दाखला भेटलेला नाही अजून. ते दाखला देऊन सहकार्य करावे एवढीच आमची विनंती.